हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे, छान आहे. येऊन बसले इकडं बाबळी खाली. 2-3 दिवस झालं काम आणि काय व्हिडिओ पण नाही झालं. म्हणलं आज चला निवांत आहे तर. आणि आज पण जायचं होतं बरं का मला उगत्याच कामाला, पण डोकं दुखतंय माझं, त्याच्यामुळं घरीच राहिले. जरण हिन आलेत मला तोंडाला बघा, डोकं हिन दुखतंय. घरी पण कोण नाही, गोळी आणायला लावायची होती. विद्याताईला आत्ताच फोन केला, 2-3 वेळा फोन केला तरी उचलला नाही. घरी पण कोण नाही, करमत पण नाही. म्हणलं इकडं चला विहिरीत सगळीकडे बघा. 2-4 दिवस, 5-6 दिवस झालं रोज कामाला गेल्यामुळं काय घरी बाया तिथं करमत होतं. आज काय घरी करमानाच कोणच नाही, सगळी ज्याच्या त्याच्या कामाने. म्हणलं चला इकडं आलते, इकडं पण सगळं भकास वाटतंय. विद्याताईला मैत्रिणीला फोन केला, फोनसुद्धा उचलीत नाहीत बाया. लय घमंडी झाल्यात बाया आजकालच्या खरं. विद्या शिन्नरकर नाव आहे बघा चॅनलचं. काल पण 2-3 वेळा फोन केला होता, काल पण उचलला नाही. आज पण 2-3 वेळा फोन केला, आज पण उचलला नाही. चांगलं 2-3 दिवस झालं मी फोन करते. आणि त्यांनी मला ना नेहमी रातच्याला फोन करू, कधी कधी 8-9 वाजता मी स्वयंपाक करता करता स्पीकर ऑन करून बोलते. कामाला गेलते एक दिवशी, तर कामाला गेलते आणि मी स्वयंपाक करत होते आणि पोरांना भुका लागल्या होत्या आणि भुका लागल्या होत्या आणि माझ्या मागं लय काम होतं. मी चपात्या केलत्या आणि भाजी करायची राहिली होती. आणि फोन केला, पहिल्यांदा फोन केला, लय कामात होते म्हणून मी उचललाच नाही. म्हणलं उशीर व्हायला लागलाय स्वयंपाकाला, काय फोनच नको उचलायला, म्हणलं करता येईन उद्या निवांत फोन. आणि 2-3 वेळा फोन आला म्हणून मी उचलला. म्हणलं नको लय हे करायला, असं काही काम म्हणलं नाहीत लय कधी फोन करत, आत्ताच फोन केलाय. म्हणलं काही काम असेल त्याच्यामुळेच फोन केला असेल म्हणून उचलला फोन. आणि मी चालू स्वयंपाकामध्ये किती पण काम असू द्या, 2-3 दिवस झालं केला असेल, किती काम असलं काही करत असले तरी मी फोन उचलून स्पीकरवर ठेवून काय काम असेल ते बोलते. आणि मी काल पण फोन केला 2-3 वेळा, आज पण फोन केला 2-3 वेळा, तरी फोन उचलला नाही. आणि त्यांनी फोन उचलला असला का मग मी फोन उचलायचं लगेच काम करत असताना. आणि कुठं घरीच असतात की त्या, कुठं कामाला जात नाहीत काय नाही, तरी पण फोन उचलला नाही. आता मी पण काय करणार आहे, त्यांचा फोनच उचलणार नाही. चट बघत्या ना व्हिडिओ, मग म्हणत्या ना मी फोन उचलला नाही म्हणून बरोबर ताईने माझ्यावर व्हिडिओ बनवला आहे. मी फोनच उचलणार नाही त्यांचा. आणि बघा माझ्या पण व्हिडिओ बनवत असतात नक्की रागाला जाऊन. मी काय राग राग नाही बरं का व्हिडिओ बनवला, पण फोन उचलले नाहीत म्हणून मी बरोबर आता व्हिडिओ बनवला ना, बरोबर व्हिडिओ बघते ना. फोनसुद्धा उचले नाही तर किती घमंडीत काय माहिती, अशा लय घमंडीत. एखादं म्हणतं किती वेळा फोन केला, फोन तरी उचलावा, काय काम असन काय काम बिम काय नाही माझं बरं का. पण म्हणलं सहज केलता, म्हणलं बघावं करून. आणि त्यांचा फोन आला का मी लगेच उचलते. आणि मी 2-3 दिवस झालं फोन करते तरी बिचारी फोन उचले. आणि असं काही काम असलं का मग 5-5 मिनिटाला फोन करणार.
मला पण रागच आलाय लय. बोलणारच नाही मी पण आता. नका का फोन उचलीना. मला तरी काय करायचं या ता फोन लावून बोलत बसायला. मी पण नसते फोन करीत आणि उचलीत पण नसते. मग मला लय मैत्रिणी इथं किती पण फोन करून बोलायला. त्यांनी फोन उचलला नाही मग काय मला काय दुसऱ्या मैत्रिणीच नाहीत का काय? मला मग बाकीच्या मैत्रिणी किती पण, शोभाताई, अजून मीराताई, अजून इकडं इकडं आहे तर बाकीच्या दुसऱ्या. त्यांच्या वेळ मी किती वेळ शोभाताई बरोबर तर मी तास तास बोलले तरी शोभाताई काहीच मला अशी म्हणत नाही की ठेवा की पवारताई मला लय काम आहे का काही, काहीच नाहीत म्हणे. आणि मी त्या ताईला फोन केला तर फोनसुद्धा उचलीनाच माझा. त्याच्यामुळे मी आता काय करणार आहे, फोनच करणार नाही त्यांना. त्यांचा फोनच उचलणार नाही, कधीच फोन घेणार नाही आता. रागच आला आहे मला लय. आणि त्यांचा मी अर्ध्या तास कधी फोन नाही केला का त्यांना लगेच राग येतो. आता व्हिडिओ बघून मला लगेच फोन करते ना, पण मी फोनच उचलणार नाही आता. मला त्यांनी फोन पण करू नाही. डोकं दुखायला लागलंय माझं, आधी डोकं दुखतंय. कामाला गेले नाही मी, माझं दुखतंय म्हणून. हो का इकडं तळ्यात पाणी बिणी असलं ना हे चांगलं वाटतं. तळं बी आटून गेलंय सगळंच, पाणी नाही काय नाही, सगळं भाका झालं इकडं. सगळी गवतं बिवतं सगळी वाळून गेल्यात. चला आता इथंच व्हिडिओ संपवते मी. मी पण कुणाला फोन बिन करणार नाही, काय नाही. माझा फोन नका का उचले ना कोण, आणि मी पण कुणाचा उचलणार नाही. लय घमंडी विद्याताई, खरंच लय घमंड आहे. त्यांना फोनसुद्धा उचली नाही तर. आणि काय झालं नाही काय नाही काय नाही आमच्यात. त्या दिवशी मी स्वयंपाक करताना संध्याकाळी फोन केलेला, दोन वेळा उचलला नाही म्हणून दोन वेळा नाही काय, पण तरी पण माझ्याबरोबर चांगले अर्धा पाऊण तास बोलत होत्या स्वयंपाक करता करता. आणि तरी पण मग नंतर चांगले बोलल्या, हसत बोलल्या, हे केलं चांगलं बोलल्या, हसल्या, गप्पा छप्पा मारल्या, ठेवल्या. आणि पुन्हा मी काल फोन करते तर फोन उचली ना, नका उचली ना, तशीच का आकडून बसा ना. मी पण नाही फोन करणार, नका का करीन. आता व्हिडिओ बनवीन माझ्याबरोबर फोन बघा नक्कीच बरं का. काही विद्या सिन्नरकर नाव आहे चॅनलचं. 100% व्हिडिओ बनवणार आता हे व्हिडिओ बघून काहीतरी रागाला जाऊन बनवू नका.
आता फोनच येणार नाही मला व्हिडिओ बघितल्यावर बरं का. बहुतेक येईन मला वाटतंय, नाही तर यायचा पण नाही. आला तर आला, नाही नाही आला पण मी फोनच उचलणार नाही, फोनच घेणार नाही, बोलणार पण नाही. चला आता मी इथंच व्हिडिओ संपवते. बराच वेळ झाला मी पण इकडं आले, डोकंही दुखतंय. पोरगं शाळेतनं आला असेल तर त्याला गोळ्या आणायला लावते गावातनं जाऊन. हो का इकडं अशी बाबळ आहे, हो का इकडं सावली, इकडं काय सावली नाही, काय नाही, काय नाही. आमच्या इकडं हो का इकडं लिंबाचं झाड आहे, तिथं बसायला गार सावली, पण तिथं पण देव आहे. हो का तिकडं लिंबाच्या झाडाखाली तिकडं देव आहे, मसुबा आहे तिकडं. त्याच्यामुळे तिकडं त्या झाडाखाली बसू वाटत नाही. आणि उन्हाळ्याचं आमच्या दारापुढं पण काही सावली नाही, लिंबाचं झाड नाही, काय नाही. हो का असली बाबळ, इडी बाबळ, त्याला पाला नाही, नुसती लाकडी लाकडं इथं अशी, काय सुद्धा नाही त्याला, सावली सुद्धा नाही, नुसतं गरम होतं मरणाचं. तरी आमचं छपराचं घर आहे, छपराच्या घरात नाही लय गरम होत, थोडंसं गार गार वाटतंय थोडंसं. बघा इथं पोरं लहानपणी, म्हणजे लहानपणी, आता पण लहानच आहे, तेवढे मोठाले नाही तर, पण 2-3 वर्षा अगोदर ही वेल असा झोक्यासारखा होता, इथं बसायची ना अशी उंच ही करायची, ही उड्या घ्यायची अशी, तर ते झोक्यासारखं व्हायचं. आता ती फांदी जरा मोठी झाली ना, त्याच्यामुळं हे होतंय. कुत्रं सगळं नाही बाबा इकडं पण, रस्त्याला येतात, गाड्या जातात तेवढंच. तर चला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसलं बका दिसतंय मागं.